शेवटचा घर हा जोरात. हा कसला आवाज लावलाय बघलं. नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमचा सप्ताह झालो आणि आम्ही सकाळी आता सहा वाजले आणि निघालो दत्त भिक्षुके. आम्ही चार वाडीत आमचा दत्त भिक्षुक निघतो. त्याच्यानंतर त्याच तांदळांचा आणि भेटलेल्या सामानात आमचा जेवण होता आणि तोच महाप्रसाद अख्खो गाव येऊन जेवतात. तर चला तर मग बघूया पुढे आणि जेव पण किती माणसं येतात ते बघूया. चला तर मग भेटूया पुढे. पुढल्या दारान चला.
राजीनू
ये हळू.
ए एकाने सांगल्यान कोणी प्रदीपा देववाडी फिरणार ती.
देववाडी फिरणार म्हणजे देववाडी एवढं कोण सांगते?
<laughs>
त्यांना काय तो खोबरे काय तो खोबरो आणल्याच नाही ना.
कशा फोन आणा उगाच काय का फिरत
तसं दाखवायचं मोठं सांगते नाही.
चार्जिंगला लावून ठेवले रे.
दार्जिलिंग कधी मग
खेऱ्यान फसवले.
ते मी आलाय काय म्हणता जमलाच ना सोर मी एका एका स्वरात
दमलास की काय रे?
झेंड्यावर गया
हा
हा
झेंड्यावर फुलं लाव
हा ह्यो फसवला किती
येणार ए
घरात घेऊन जायची.
समोर
नाडळ
होय
येता आरामात. आता जरा चार वाटी फिरवायचे अजून.
ए नंतर येतो आरामात. ए म्हणते म्हणते तू तसं जाणू शूटिंग करून
नाही बघूया आता आता मात्र
का घर बघून या ना. आता इला उचल जाऊया आता.
लोक उठलो
ए उजळी उचल.
ए उचल.
आधी वायता आम्ही येता
आम्ही येताव तरी.
श्री गुरुदेव श्री गुरुदेव श्री गुरुदेव. नाही नाही उठाकोच होय अबलो उठाको हा मग आता तेव्हाच म्हणा काय नाही काय तो आता बबलू कसं उठलो लगेच.
जात
आता बापतांकडे होय असे जाऊया ना, यांच्या घर करून सगळं जाऊया.
सगळे बाप
काय तर हे शर्या, अरे हय खाली उतर जावचा सगळी गो.
खाली उतार खाली बापट सर नाही मांजरेकरांकडे जाऊचा ना.
गोट्याकडे तो मागीर हय हो नाही प्रकाश भाऊ
मग कोण बंगल्यात जाऊचा ह्यासून
इथून जाऊया, फणसाकडून जाऊया.
पुढे जातोय तर तुम्ही माका पाठी बोलवता. अरे ते का तर सगळं माहिती आहे. तो बंगल्यात किती वर्ष कामाक होतो.
आबाच्या थंयसून जाऊया, मंगळवार डायरेक्ट गेलो.
ही पक्कीच्या घराकडे गेलाच नसतो.
मित्र कधी खालपासून एवढी वजह घेऊन फिरतं काय ते का बावळं उतर दिलो आता शाप तरी कोण घेत नाहीत पिशी.
हम्म. हे तिथे कोण हात घालणार नाही
हम्म तूच तो म्हणून टिकून राहिलं आता.
म्हणून म्हणून ती त्याच्या बरोबर काय
<laughs> काय रे हा भोपळे आणलंस? हा उभं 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 किती आणलं रे भोपळे? भारी बनवला ह्या भाजी बनली असेल ना तकडे. हो, पायांचे आमचे तुकडे पडले. चला आता आमची एवढी वाडी राहिली ना फक्त.
अरे काय आमच्या आई बसले
दांड केला आणि नेऊन दिली.
ते बांगडे फोडले.
श्री श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
ए मन जोरात आता येईल.
हा
हे हा ह्यो म्हणत नाही ना.
हा म्हणा बाया.
चपला काय काढलं होतं ना, चपला घालूची नसतं.
आणि शाळेत जाऊ बाया, रविवार असून शाळेत जायचा.
<laughs>
हा आणि मास्टरांनी फोन लावतो, अभ्यास काय म्हणून विचारायचा, फोन लावायचो. आई नारळ दे. नारळ दे.
श्री गुरुदेव
याच्यात याच्यात याच्यात
सांग सगळे नको, सगळं नको.
नारळ दे रे, नारळ दे.
काय नाही या तुझ्या दातार लागत नाही.
वरनं सोडून दे. अतू येतो ती निवडल्याकडे.
कोणती?
नारळ दे तू. हा
हा
खराब आहे.
शे अजून बघ, अजून बघ रे बाबू,
नाही खराब नाही.
चांगलो हा, खराब ना.
अजून बघ.
अरे तो खराब म्हणता कशा का सोलून होय होते का
हा
हम्म
बोला.
नको आता.
लवकर येता कोयता ती घराकडे आमच्या.
हे तुम्ही झोळी घेऊन जावा.
आणि तुम्ही काय त्याला हा साट्यांकडे तुकाच जावता शे पाय धागावतो आणि त्या रस्त्यात चालत म्हणजे टेन्शनच हा.
ना मी ना मी तसं पुढे ते पैसे मोठ पैसे मोजतो, पैसे तेवढे मोठे भाऊ मोठो असतो.
हे मला येऊन झोपलेले लवकी बिवकी मस्त आम्ही मेला. हम्म
आम्ही सकाळी सात वाजेपर्यंत.
निशान भगवे.
चला तसे जा, सगळे जा, चला.
एक दोन घरा रावली आता, दादाचा घर आणि पम्याचा.
ते हयती हयती जवळ गावची.
तीन लिटर काढू सांगा. ए तीन लिटर काढ चप्पल, मग अंगावर नाही काढूया. खय दय ना काढू काय चप्पला घालून इलो दोन दोन घरा येलो तरी पण. गौऱ्या का सांग काहीतरी सांग सांग ते का चप्पल काढून ठेवून सांग.
तर आता आमची शेवटची दोन घरं राहिली आहेत आणि ते झाले की आम्ही डायरेक्ट आता जाणार देवळात. तर जेवण बिवण झाला काय बघूया. आणि आता भूक पण लागली आहे सगळ्यांका. बघा ह्या एक घर आणि ह्या पुढ्या घर रावला. तर काही झालं की आता आम्ही पण जाऊ डायरेक्ट देवळात. चला तर मग भेटूया देवळात डायरेक्ट. शेवटचा घर हा जोरात.
मग आवाज आहे.
हा कसला आवाज लावलाय बघलं,
हम्म.
आवाज बघ कसला लावलाय ना गौरे.
कोण मग बघ ते झोपले कुठवला आम्ही, आमचा आवाजच तसा आहे. हा उशीर ते पण किती आता काय पडला, सव्वा सातला बाहेर पडला.
आम्ही माघारी आलेलो आहोत.
पंढरीनाथा तुझे दर्शन परत नको आता.
जेवण झाला.
मग आता
तकड्या कसली लावली ना रे.
पाले तुला आता तो फळा पडली ना
हा फळा पडले आता पाले तुला.
त्याचा तो पाले होतो.
झाला झाला हे जेवण होय तिला.
हा इनो म्हणजे होत म्हणा
चला आता आमची कामगिरी फत्ते झालेली आहे.
पाठी जेवक लागले.
अरे लौकिक ए तंबोरा घेऊन गेला हो बघ.
हो तंबोरो, हो तंबोरो
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. हा एवढे एवढे तांदूळ आणला आम्ही. भात घालू तो अजून. आम्ही तुझ्या
चांगला असं तर घेत, वाईट टाकून दे.
बाकीचा डिलीट करायचा. मॅगी खा तू.
घाल
तांदूळ मधून घेवा दोन दोन.
मोजले नाही मोजले नाही.
हा काय माहिती विचार नाही काय ए तो बंद आपलं.
हा हा म्हणजे देतात तर खा हा काय डिश भाऊ या ना भाडा नाही हा.
गौऱ्या इकडे बस.
डिश नको आण आणता येतो आणि सांगूया त्याला. हम्म
काय आहे रे?
डिश तुला आणलेला.
बंडलच झाला आता.
शेळी हाणला तुम्ही नारळ झाला तो शेळी सगळ्यांचे माड वाढले रे, काढले असते आम्ही.
सगळ्यांचा आणला. देव.
हा नैवेद्य झालो आणि आता सगळी मंडळी जेवक बसली. हा आम्ही पण बघा, मी केवढा फाळके घेतलंय बघा. <laughs> लौकिकान जिभेचा पान घेतलं ना. आणि सगळे बसले ते बघा. अकडे पाठी पण पंगत बसल्या, अकडे पण. हे पाणी नाही रे, नाही ना आलो तो. तो भात आला, तो भात किती होतो सांग. डाळ इली, भात इलो. हो माका वायसोच झाला. आयता एक डिका बस झाला. हा डाळ येता हे बघ, बावकर पाटी डाळ वाढतात. त्यामुळे मी तसं भात फोडते वायच.